यू युअर वॉशिंग सुधीर भाई तुम्ही ह्या प्रभागाचे नगरसेवक आता हे संरक्षण भिंत असा ती काल अचानक पावसाच्या हातूर mm. पडली तर तुमच्या हात किती म्हणजे असा किऱ्याक लागून पडली आणि आकवत असली का माझे लक्ष अस आणि गेल्या वर्सात वजगार हा पहिली वरसून जे उदक येतात सबद्ध जंगरावय लोड पूण गेल्या वर्षात आम्ही हो जो नाला तो रिपेर करून आणि उदक भी उपकांना म्हणून पी सी सी सुद्धा घालून केअर घेतलेली पण जो नेचरचे सांगपाक शकना नो आणि तिर लोडूय आसलो आणि आम्ही आमकांय खबर असली आता पुढे ते अंडरग्रावंड जातले आहा म्हणून पण ते झाले ना पण ते इरोजन जन लँडस्केप हांगा जाल्ली आसा ह्याच्या आम्ही तोडको काढतले त्यांच्यानी इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटात आपले काम केले आहे आणि ही रिटेनिंग हॉल पडलेली हा ती म्युन्सिपाल्टीकडे सध्या फंड्स कमी आता डब्ल्यू आर डी मार्फत हा ते रिटेनिंग हॉल करता गेल्याच आठवड्यात इथं जो हा जो गटार व्यवहार बांधपचे काम केले ते कमकुवत झाले बरोबर हा ना कमकुवत जे पण गार्बेज हा गार्बेज दम हे झालं वयसून जो लोड येता तो लोड येऊन जे लोकांनी गार्बेज उडयल्ली ती सगळी गार्बेज व्हावून गेली आणि ती देवळान गेली आणि गटर ब्लॉक येवन पर्सन येऊन पर्सनली कटपट करून जाता तिथे बेगीन एक ट्रक लोड ये आठ दिसले पर्सन जाता प्रायज आज हे हो इंसिडंट झाला असे बारीक बारीक इन्सिडंट जाता आम्ही कॅर घेऊन झाडां मारपू आम्ही रिक्वेस्ट केडा आमचे हे साईडीक झाडां बी मारलेले मात्शे आणि हे जाऊ आता हे लायटीचा जो, जो खांबो असा त्या कालच्या रिटर्निंग मॉलाक तरी प्रॉब्लेम झाला प्रॉब्लेम वडलंस काय झालं हे झालेलं पडटलो म्हणून तेंच्यानी प्रिकॉशन घेऊन आता हे दोन्ही खांबे काढतात त्या ट्रान्सफॉर्म त्या ट्रान्सफॉर्मरला वरच आता लाईट देतले आणि हा एक पोल आमच्या इंजिनियर काम चालू जातले आमचे सफाई काम करीत आहात म्युन्सिपाल्टीचे वर्कर ह्यात प्रश्नाक धरून तुम्हाला आणखीन एक विचारता की तुमच्या म्हापसा पालिकेची जी कामं बरीचशी ठप्प झालेली असा त्याचे कारण किती ठप्प जाऊ ना थोडे आता गेल्या दोन वर्सां दोन वर्सांचे जे ग्रान्स आमकां मेळटा जे, जे वॉर्डा पंदरा लाख कितें ग्रांट्स मेळटा फॉर डेव्हलपमेंट पर्पज ते दोन वर्सांचे आमकां आमकूच ना एका वर्साचे ग्रांट्स आहा ते म्हणू लागले बाबा ते आम्ही सर्वे डिजिटल सर्वे केली तेंचो पेमेंट केली आणि दुसऱ्या वर्साचो जो आसलो हायकोर्टान एक पिटीशन हल्ले रिगार्डिंग द फुटपाथ ते फायनान्स ना म्हणून तो ग्रान्स तो थंय डायवट केलो आणि ती आता पुढे आमचे कोर्ट जंक्शन टू हायवे फुटपाथ जा केल्या कारण वॉर्डाक दोन वर्सां जे ग्रान्स ह्या ते मेळोंक ना तरी हांव रिक्वेस्ट करता या माध्यमातून बाबा आमचो एम एल ए आहा ते तर लक्ष घालून ॲडिशनल आमकां ग्रान्स हाडले जाल्यार ते आमच्या वॉर्डाची बारीक बारीक कामां आहा ती जातली आता एक वडला प्रश्न हा आता चवथ येता आमचे शिवरेजचे काम आजून जात प्लांट म्हणता रेडी आता आता एक वडलो प्रश्न असा जला लोकांना खुपशा जणांना त्रास जाता किती झाला ना नाईट सॉयल टँकर जे आगलेची जी झाड ती पणजे वरून ते थं ते प्लांटाचे हे करताले थंय हे खाली करताले पण आता पणजे बंद असल्या कारणां परत ते मडगांव वच आणि थंय वच आणि भूत भूतदंड म्हणजे तो तीन चार लोकांक स हजार भरचे पूण म्हाज्या माझ्या माहितीप्रमाणे हांवें फाटल्या दिसांनी म्हाका सांगलेले हो प्लांट रेडी आनी आता आम्ही प्रायोगिक म्हणून जे नायट सॉयल टँकर आसा जे आम्ही सेफ्टीक टँक हांगा खाली करता ते नईट सॉल्ट टँकर थं घेतले म्हणून मापसा आणि असे जायत झाल्या मातो त्याचे वेल लोड बरो हे जातो आणि मापशाकारांक फायदो जातलो जे नईट सॉल्ट टँकरचे पर ट्रिपीक चार हजार साडे चार हजार जच हजार असे दिवचे पडतात ते मे कमी जातले आणि तिथल्यान प्लांट जातलो प्लांट रेडी हा हजे लक्ष घालून माझे आमचे लक्ष असम एल एन लक्ष घालून हेचे ही कारवाई करून जाता तिला बेगीन प्लांट हे तुम्ही म्हणतात पळया तो, तो प्लांट सुवेच जातो ना पण शंभर कोटीचं प्लांट असा पण ज्यांना काही वर्षां पहिली प्लांटाक सुरवात केली पण त्याची चेंबरातल्यानच आता घाण बाहेर येतात त्याच्याबद्दल म्हणतात ना हा माहिती काढलेली पण आता जे फोटी टू मेन सहा या याची लाईन घातल्या ते फॉल्टी असते आणि त्यांच्यानी चार्ज दिल्लो मागे डब्ल्यू आमचे पी डब्ल्यू डीन त्यांचे जे फॉटी टू चेंबर्स आहात ते रिपेर करून दी म्हणून सांगलेले आणि पुढे जे सिवरेज कॉर्पोरेशन आंच्या मार्फत आता जे कनेक्टिव्हिटी दिवप काम चालू आहे पण आमच्या मार्केटची एरिया लो लाईन थंय सोप सोपीठ जावं हे वर्केबल ना त्यांना थंसर बेगीन जाऊची पण म्हाका रिक्वेस्ट केला त्यांच्यानी सांगलेले मार्च पासून तुजे वॉर्ड नंबर नायन्टीन म्हणजे मार्केट एरिया आणि मराड हे काम करता म्हणून पण ते झाले ना पण परत आता दोन तीन फाटी हांव गेलो त्यांच्या फाटसून आसलो पण आता म्हाका ऑक्टोबरात ते काम करतले असे सांगला आणि जे तू लिकेज आता न्हू ते लिकेज काढपचे काम तेंचे चालू आसा तिथून थोडे उरलेले असा पण ॲक्च्युली जो प्लांट असा हो गणेशपुरी एकता नगर ह्या चट्टेपासून तो करी नसताना तुम्ही प्लेन रोड कसं घेतला ना खुर्मार्फत हा आता सेकंड फेसी असा तो तेवटेतला आता सेकंड फेसी आणि आता फर्स्ट फेज दोन पेसी आता पण आता ते त्याचे काम अजून स्टार्ट लागला हो था आ घेता घेता खबर जनरल हे एम एल ए लक्ष घालून फटाफट कर आणि घेतला पण न ही फेज जाऊक ही फेज झाली आमचो जो पण वार्षिक गणेश गणेश विसर्जन करता थं आजून पासून जी आमची घाण ती थं व आणि आता पावसान पावस पडल्या कारण डायल्यूट जाता जे किती उदक येत ते सगळे ववन जे क्लीन जाता पण ते एक नॅचरली ते एक व्हडले उपकार कसे म्हणजे गणपती पायता पहिलो त्या दिसांनी ते सगळे उदक मग क्लीन झाले असतात पण मे म्हयन्यान पहिशी जाल्यार तूं कॉन्सन्ट्रेट सारके प्युअर घाण थँक्यू व्हॅरी मच